नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Akash Dange आणि आपण पाहता Krushi Manthan. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेत असतो. त्यामध्ये हरभरा असेल, गहू असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, ऊस असेल किंवा भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये भाजीपाला पण भरपूर शेतकऱ्यांनी लावलेला आहे. त्यामध्ये मिरची असेल, टोमॅटो असेल, काही काही शेतकऱ्यांनी खरबूज, टरबूज असे भरपूर सारे वेलवर्गीय पिकं पण घेतलेले आहेत. काहींनी दोडका पण लावलेला आहे. काही काही शेतकरी शेतामध्ये ऊस करतात आणि भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांकडे आपल्या फळबाग आहेत, ज्यामध्ये संत्रा असेल, मोसंबी असेल, पपई असेल, द्राक्ष असतील, डाळिंब असेल, अशा भरपूर साऱ्या फळबागासुद्धा आपल्या शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये आहेत. पण सध्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर सध्या वातावरण जसं पाहिजे तसं पिकांसाठी पोषक नाही आहे. कारण काय होतं की कधी कधी ढगाळ वातावरण होतं. आता हिवाळ्याचे दिवस चालू असून सुद्धा चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये एक आलेलं आहे आणि त्या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून एक ढगाळ वातावरण सध्या महाराष्ट्रात आपल्याला सतत पाहायला मिळते. काही काही ठिकाणी पाऊससुद्धा झालेला आहे. रात्री आमच्या भागामध्ये सुद्धा हलका पाऊस झाला. तर अशा परिस्थितीत काय आहे की जी पिकाची वाढ व्हायची, आता हरभरा पेरलेला असेल तर हरभऱ्याला वातावरण हे थंडीचं लागतं, गव्हाला हा आपण जर वातावरण पाहिलं तर थंडीचं वातावरण लागतं. असं ढगाळ वातावरण झालं तर त्या पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही, फुटवा व्यवस्थित होत नाही. त्याच्यासाठी दोन प्रोडक्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. या प्रोडक्टचा व्हिडिओ आपण मागच्या दोन वर्षापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. लाखो शेतकरी या प्रोडक्टला ओळखतात. त्याचीच एक माहिती म्हणून एक हा हा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करीत आहे. कारण हे प्रोडक्ट जर आपण वापरलं तर अशा विपरीत परिस्थितीमध्ये आपलं पीक तगू म्हणजे तग धरून राहू शकतं आणि आपल्या उत्पन्नामध्ये अर्थातच वाढ होऊ शकते. याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे तेज ॲग्रो स्पेशलचं ऑल इन वन नावाचं हे जे प्रोडक्ट आहे मित्रांनो, लाखो शेतकरी वापरतात, त्यामुळे जास्त काय मला याचा विस्तार करायची गरज पडत नाही. तर हे तेज ॲग्रो स्पेशलचं ऑल इन वन नावाचं प्रोडक्ट आहे, हे आपल्याला फवारणीमध्ये द्यायचं. या हरभऱ्यावरती पहिली एक फवारणी घेतलेली आहे, त्यावेळी हरभऱ्याची कंडिशन कशी होती, आता कशी झाली तेही तुम्हाला सत समोर दाखवणार आहे. कोणत्याही पीक तुमच्याकडे असू द्या, तुमच्याकडे फळबाग असू द्या किंवा हे मी इतकी जी पिकं सांगितली तुमच्याकडे कुठलंही पीक असू द्या किंवा भाजीपाल्याची पिकं असू द्या, त्या पिकासाठी कोणत्याही पिकासाठी याचा वापर आपण करू शकतो. तर हे तेज ॲग्रो स्पेशलचं ऑल इन वन नावाचं हे प्रोडक्ट आहे मित्रांनो. आणि हे जे प्रोडक्ट आहे हे कोणत्याही पिकाची वाढ, विकास, फुटवा, काळोखी आणण्यासाठी मदत करतं. हरभरा पिकामध्ये जर तुमच्या मर लागत असेल तर त्याच्यावर सुद्धा हे चांगल्या प्रकारचं परिणामकारक औषध आहे. तर हे काय काम करतं, सगळं वाढ, विकास, फुटवा आपल्याला करून देतं. याच्यासोबत तुम्हाला मी दाखवतोय हे Sadabahar नावाचं एक औषध आहे मित्रांनो. हे बघू शकता, हे Sadabahar नावाचं औषध आहे. हे सुद्धा काय करतं, आपल्या पिकाला जर अशी विपरीत परिस्थिती असेल तर फुलं लागत नाहीत व्यवस्थित, काही काही ठिकाणी फुलं लागली तर फुल गळ मोठ्या प्रमाणात होते. तुरीसारखं पीक असेल तर आता सध्या जर आपण तुरीचा विचार केला तर तुरीमध्ये फुलगळ ही खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर ही फुलगळ कमी करण्यासाठी सुद्धा हे काम करतं, नवीन फुलं आणण्यासाठी काम करतं, फुलांची सेटिंग चांगली करण्यासाठी हे काम करतं. हे सुद्धा आपण फवारणीमधून वापरायचं असतं. आता हे दोन्ही औषधं आपण घरबसल्या मागवू शकता, हे कसे मागवायचे ते सुद्धा सांगणार आहे. अगोदर मी या औषधाबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो. हे तेज ॲग्रो स्पेशलचं जे ऑल इन वन नावाचं औषध आहे, कोणत्याही पिकावर फवारणीसाठी चालतं आणि याची जी किंमत आहे मित्रांनो सतराशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे, अर्धा लिटरची किंमत आहे. आता हे सतराशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचं अर्धा लिटरची बॉटल आहे. याचं प्रमाण जे आहे पंधरा लिटर पंपाला वीस एम एल घेऊन हे आपल्याला फवारणी करायचे आहे. तसंच हे Sadabahar सुद्धा जे आहे हे आपण कोणत्याही पिकाला जर फुलं लावायची असतील किंवा जास्त सेटिंग आपल्याला फुलांची फळांमध्ये करायची असेल तर हे वापरू शकता. याचं सुद्धा प्रमाण आहे पंधरा लिटरच्या पंपाला वीस एम एल, असंही पंधरा लिटरच्या पंपाला वीस एम एल घेऊन फवारायचं आहे. आता या सदाबहारची किंमत तुम्हाला सांगायची राहिली. हे सदाबहारची जी किंमत आहे मित्रांनो ही आहे पंधराशे नव्वद रुपये. हे सदाबहारची एक किंमत आहे. आता याच्यामध्ये एक तुम्हाला जबरदस्त अशी ऑफरसुद्धा अगोदर सांगून घेतो. जर आपण हे प्रोडक्ट जे आहे हे जर ऑल इन वन नावाचं प्रोडक्ट जर आपण अगोदर खरेदी केलं तर या प्रोडक्टसोबत तुम्हाला एक एल ई डी बल्ब, हे चार्जिंगचा बल्ब जे आहे हा फ्री मिळणार आहे. बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो अशा पद्धतीचा हा चार्जिंगचा बल्ब आपण आपल्या घरामध्ये किंवा कुठेही लावण्यासाठी वापरू शकतो. अशा पद्धतीचा हा चार्जिंगचा बल्ब हे एक जर टॉनिक आपण मागवलं तर याच्यासोबत एक फ्री मिळणार आहे. जर आपण हे जर एक फुलासाठी सदाबहार जरी मागवलं तरीसुद्धा हा लाईट तुम्हाला एक फ्रीमध्ये मिळणार आहे. हा लाईट तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्ही हे दोन्हीचा मिळून कॉम्बो जर मागवला, हा दोन्हीचा कॉम्बो जर तुम्ही मागवला, एकदाच खरेदी केली तर हे असे जे लाईट आहेत मित्रांनो, हे असे लाईट तुम्हाला तीन मिळणार आहेत. हे मागवण्यासाठी काय करायचं आहे, खाली नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर व्हॉट्सअपला त्या नंबरला मेसेजसुद्धा करू शकता. दिवसभरात कधीही तुम्ही फोन केला तर तुमचा फोन उचलला जाईल. हे पार्सल तुम्हाला सी ओ डी म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये घरपोच मिळतात. घरी आल्याच्यानंतर हे पार्सल तुम्ही जेव्हा बुक करता तेव्हा इंडियन पोस्टाच्या मार्फत किंवा कुरिअरच्या मार्फत हे तुमच्या घरापर्यंत पाठवले जातात. आल्याच्यानंतर तुम्हाला फक्त तिथं जी काही अमाऊंट असेल किंवा जी काही रक्कम तुमच्या औषधांची असेल ती देऊन तुम्हाला सोडवून घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने औषधं बुकिंग करू शकता आणि सात ते आठ दिवसामध्ये हे औषधं तुमच्या घरपोच मिळतात. अशा पद्धतीने औषधं आहेत. आता आपल्याला हरभऱ्यावर पुन्हा एक फवारणी करायची आहे, त्याच्यासाठी आपण एक तुम्हाला डेमो दाखवतोय बघा. आता हे टाकीमध्ये मी पंपामध्ये पाणी पहिलंच भरलेलं आहे. याच्यामध्ये काय करायचं, हे माप आहे बघा, याचं पंपाला वीस एम एलचं प्रमाण आहे. हे बघा, हे असं फोडल्याच्या नंतर औषध तुम्हाला अशा पद्धतीचं पाहायला मिळेल. हे बघा, हे बघा, मी आता वीस एम एल घेतलं, इतकंच एका पंपाला इतकंच बस होतं. हे अर्धा लिटरची बॉटल आहे माझ्या हातामधली. हे बघा, कोणत्याही पिकावर तुम्ही फवारणी करू शकता. आणि आता हरभऱ्याला तुम्ही बघितलं तर कुठं कुठे एक एक फुल उगवते, त्यासाठी आपल्याला एक एक हे पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बघा, सदाबहार. आणि आळीसाठी आपण आता याच्यामध्ये दुसरा ॲड करणार आहे, पण सध्या आळी नाही आहे त्यामुळे आपल्याला आळीचं काही घ्यायचं नाही आहे. तुम्ही औषधं बुक केल्याच्यानंतर तुम्ही याच्यासोबत कुठलं औषध घेऊ शकता मिक्स करून फवारणीसाठी, ते सुद्धा तुम्हाला माहिती सांगण्यात येईल. तर अशा पद्धतीने मी हे सदाबहारसुद्धा टाकले आणि ऑल इन वन पण टाकले आणि मी याची आता फवारणी करणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतोय या हरभऱ्याची पहिली कंडिशन कशी होती त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, या हरभऱ्यावर पहिली फवारणी चालू होती त्यावेळी हरभरा पिवळा पडला होता, मरसुद्धा भरपूर प्रमाणात होती आणि किती पतला हरभरा दिसत होता बघू शकता तुम्ही. पहिली फवारणी जेव्हा ऑल इन वन याची चालू होती तेव्हा ही हरभरा अशा पद्धतीत होता आणि आता कसा झालाय ते दाखवतो तुम्हाला. आणि आता फवारणी झाल्याच्या नंतर बघू शकता हरभऱ्याची कंडिशन खाली बघा, एकदम ब्रँचेस वगैरे बघा, मर किती मोठ्या प्रमाणात होती, हरभरा पिवळा पडला होता, पण आता ग्रोथ बघा किती छान झाली. इकडे बघा पूर्ण, हे बघा पूर्णच्या पूर्ण आपण जर बघितलं तर एकदम जबरदस्त असा प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे बघा.
अशा पद्धतीची माहिती होती. व्हिडिओ आवडत व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. कोणत्या पिकासंदर्भात काही अडचण असेल तरी मला कमेंटमध्ये कळवू शकता. धन्यवाद.